मित्रांनो, चाललेलो आहे आपण आपल्या स्पॉटवरती. बघूया कोणचे कोणचे मासे लागतात आपल्याला आज. तर chilapi.
Big size.
चांगली मोठी chilapi आहे. हाय बिंगला ना तिथं फिडर. <laughs> एकदमच लहान साईजची chilapi लागलेली,
लहान नाही, ते काय लहान आहे का?
लहानच साईजची chilapi माझ्यासाठी. दीपकला लागलेला आहे मासा. छोट्या साईजची chilapi लागलेली आहे मित्रांनो.
छोटी नाही, चांगली ती. छोटी नाही, चांगली आहे, मोठी.
<laughs> आहे बरी साईज आहे.
वर आहे पावसाळ्याच्या वर.
एक मिनिट आहे बघू. एक नंबर.
आता काढ रे. छोटी छोटी.
त्या ह्याच्यात नको अडकू फक्त बरं का.
आता वाढलाय. भारी असला आता. तिकडे अडकली का?
जाऊ दे, निघन निघन.
चला आता.
अडकली राव तुझा. <laughs> निघली. आता लहानच, खूपच लहान आहे.
काय लहान आहे खूप. बनवलेला फिटर आपला.
चांगल्या साईजचा मासा लागलेला आहे दीपक रावणला. छोटे साईजची chilapi आहे.
छोटी नाही रे बाबा, छोटी का?
<laughs> चांगली मोठी आहे. काय इकडे घे, इकडे घे.
एक साईज अर्धा.
चांगली साईज आहे रे, अर्धा किलोच्या वरती असन. बघ. काय रे एवढं मोठं काय?
हाय गो. काय रे?
kanusa आहे, kanusa आहे रे.
हा
लय गाणं अडकलाय तो.
इकडे ऐ chilapi नाही, चिलापीची हाय थोडी मोठी.
chilapi, चिलापीचे
हे हे अरे वर घे.
हे असलं कसं अटकलं.
थांब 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 थांब, जाऊ दे थोडी, थांब.